हाय, नमस्कार. मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर यूट्यूबवरती सध्या लैला मजनूचं फार चर्चा चालली बरं का. सो लैला मजनू म्हणजे गाणं आलं आहे आपल्याला भेटीला आणि त्या दोघां त्या गाण्यातले लैला मजनू माझ्यासोबत आहेत, म्हणजे Jagdish आणि तनु आहेत. सो पहिल्यांदा कसे आहात दोघेही?
एकदम मस्त.
एकदम मस्त, एकदम मस्त.
कसं आहेस?
तुम्ही कसे आहात?
सो मी मस्त. सो मी म्हटलं असं लैला मजनू गाजतंय सध्या, ट्रेंडिंगवर आहे, छान चाललं आहे, वन मिलियनच्या वरती व्ह्यूज आहेत.
हं. हं.
कशा फिलिंग्स आहेत या गाण्याचा एक पार्ट आहात म्हणून?
अ, खूप भारी वाटतंय की लोकांचं एवढं प्रेम भेटतंय. रील्स बनवतात लोकं आणि त्याच्यात स्टोरी टाकून आम्हाला मेन्शन करतात ऑडिओला. सो खूप भारी वाटतं की एवढं प्रेम भेटतंय आणि मिलियन क्रॉस केलं आहे. सो खूप भारी वाटतंय. असंच प्रेम देत राहा.
<laughs> तू काय सांगशील?
खूप भारी वाटतंय. खूप म्हणजे ऑडिओ अक्षरशः ट्रेंडिंगला आलाय. रील्स स्क्रोल करताना Laila majnu, Laila majnu continue तेच गाणं चालू आहे, तर जाम भारी फील होतं.
येस, आणि या भारी फिलिंगसाठी हे गाणं तुमच्यापर्यंत कसं आलं आधी मला तिथून विचारायला आवडेल.
अ, आमच्या साँगचे डायरेक्टर म्हणजेच रोहित जाधव सर, तर अ, त्यांनी मला ऑडिओ पाठवला होता की बिग हिट मीडिया ह्यांच्यासोबत आपल्याला काम करायचं आहे. तर मी साँग ऐकलं, फुल म्हणजे फुल वाईब होतं, हुक स्टेप्स होती, तर अ, भारी होतं साँग. तर आणि गाणं अ, म्हणजे ऐकल्यास असं वाटलं की शंभर टक्के जाणार. तर मग मी बोलली हो करेल मी काम. मग तिथून येस बोललो.
तुझ्यावर कसं आलं?
अ, मला डिरेक्टर आहेत ना आपले रोहित सर, त्यांचा फोन आला होता की बिग हिटचं गाणं आहे, सो ते तुला करायचं. मी म्हटलं हां, मी करणार म्हटलं. सो तुला ऑडिओ पाठवतो, ऐकून मला लगेच फोन कर. मी ऑडिओ ऐकला, मला खूप आवडला, म्हणजे ऑडिओच खूप आवडला होता. आणि मग मी त्यांना फोन केला की कधी करायचं आहे? म्हटलं तुला डेट सांगू आम्ही, मग तेव्हा लागेल शूट. म्हटलं अच्छा चालेल.
ओके, म्हणजे खूप छान पद्धतीने तुम्ही याच्यात इन झाला
हम्म.
हम्म.
हो,
आहात आणि गाणं इतकं सुंदर आहे. पहिल्यांदा जेव्हा गाणं ऐकलं तेव्हा काय मनात विचार आला?
वाईब होती एकदम अशी, ऑडिओचं वाईब एकदम खूप भारी होतं. ऑडिओ
आणि हे माहिती होतं की जाणारच.
ओके, म्हणजे फुल कॉन्फिडन्स होता, त्यामुळे ख खरंच गाणं खूप छान हिट झालं आहे.
हां. हां, हां.
बरं, शूटिंगचं मला किस्सा ऐकायला आवडतील. कसं झालं आहे शूटिंग? डान्स इतकी छान बसवला त्याच्यावरती, कसं होतं?
हो, खूप मस्त झालं. आणि डान्स मेन त्याचं क्रेडिट राहुल सर आणि चेतू सरांना जातं.
कोरिओग्राफर.
त्यांच्यामुळे आज आम्ही एवढं छान तिथे दिसतोय.
हो,
कोरिओग्राफ त्यांनी आम्हाला केला आहे आणि भारी वाटते.
अ, भारी वाटतंय खूप. काय क्वेश्चन क्वेश्चन काय होता?
<laughs> डान्सबद्दल काय सांगशील?
हां, हो, हां, डान्स डान्सचा वर्कशॉप झाला होता आधी आमचा.
शूटिंगचं काही किस्से काही घडलं?
सो स्टेप थोड्या हार्ड होत्या, सो आम्ही वर्कशॉप केल्यानंतर मग ते प्रॅक्टिस झाले, मग ते जमलं आम्हाला. आणि शूटिंगचा किस्सा म्हणजे शूटमध्ये पाऊस पडला होता, तो एक किस्सा होता चांगला.
सो पाऊस पडला होता, मग हिची हिची साडी भिजली होती.
पाऊस कडक होता, ऊन एकदम.
पण खूपच कॉस्ट्युम वेगवेगळे आहेत तुम्हाला.
हां हां हां, चेंज खूप होते.
हां, आणि मेन म्हणजे उन्हात शूट होता.
हां.
मॉर्निंगपासून ते रात्रपर्यंत.
हम्म.
रात्री पाऊस आणि दुपारी ऊन, एकदम कडक ऊन त्याच्यामध्ये.
हं. पण मी मगाशी ऐकलं की तू नॉन डान्सर आहेस, मग हे कसं काय जमवून आणलंयस?
हां. अ, त्याचं क्रेडिट आपल्या कोरिओग्राफरला जातं.
सरांना. येस, पण जमला म्हणजे तुला एकदम नीट जमला.
हो, जमला. त्यांनी करून घेतला तसं.
करून घे.
हां.
येस, पण शूटिंगच्या वेळी मग कसं अजून काय काय धमाल केली मला ते जरा सांगा तुम्ही. काय पाऊस वगैरे आला ते ठीक आहे, पण काय स्टेप
हां, शूटिंगच्या वेळी फक्त हिची हिची मस्ती नुसती की सगळ्यांसोबत बसणार.
कोणी रिटेक घेतली जास्त?
रिटेक नाही घेतला.
रिटेक नाही घेतले, फक्त ते पावसामुळे एक झालं होतं.
हो.
हां, आणि अ, हिची मस्ती नुसती सगळ्यांना सतवणार नुसते की हे झालं मग ते ह्याला सतव त्याला सतव.
हिने त्रास दिला इन शॉर्ट.
हां,
त्रास दिला.
त्रास नाही. आता एकदम गप्प राहण्यापेक्षा ते मस्ती-मस्ती हां.
काहीतरी केलेलं बरं.
<chuckles>
ते एक होतं.
येस, आणि लैला मजनू म्हणजे आपण खूप लहानपणापासून ऐकलं त्यांची लव्ह स्टोरी, लव्ह स्टोरी, आणि मग असं लैला मजनूचं आपण दाखवणार आहोत किंवा आपलं नाव त्याच्यावर लैला मजनू असेल, तर कसं वाटतं ते असं?
हम्म.
आणि घरनं ह्यासाठी कसं तुम्हाला रिस्पॉन्स आला? घरनं काय सांगितलं?
घरून अ, खूप भारी होतं रिॲक्शन, कारण मी त्यात खूप भारी दिसतोय त्यांचं म्हणणं ते होतं पहिले. हां, सो त्यांना खूप आवडलं, कारण लोक एवढं प्रेम देत आहेत, पेपरला आलं, इंटरव्ह्यूज होत आहेत, सो खूप भारी वाटतंय की एवढं प्रेम भेटतंय आणि त्यांना प्राऊड वाटतंय की
हम्म.
माझ्या पण घरच्यांना खूप भारी वाटतंय. कारण मी मोस्टली ते साँग केलेच आहेत, लव्ह साँग.
हो.
तर मग त्याच्यात काय नाही, पण ह्याच्यात थोडंसं युनिक होतं काहीतरी. मी डान्स केला आहे किंवा हां, गावाकडची मुलगी, त्याच्यात अनेक हे दाखवलेले त्यामुळे.
गावाकडची मुलगी.
आणि ते इतके वेगवेगळे लुक्स वगैरे करून कसं काय केलं आणि कोणता लुक सगळ्यात जास्त तुम्हाला आवडला दोघांचा?
अ, सगळ्यात जास्त तो लास्टचा पिंक साडीवरचा.
काय?
मला स्टार्टिंगचा जो मी तिला येतो बघायला तो मला आवडला.
हां हां हां. तो मला तुमचा रेट्रोवाला आवडला, व्हाईट अँड
हां,
हां हां, तो तो एक
तो पण छान
हां, हां.
तो युनिक होता.
आहे.
तो पण छान होता.
हां, तो छान होता.
सो
पण त्याला त्याला आम्ही खूप काय, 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 काय प्रयत्न केलेले. आम्ही अ, जीन्सला ते लावत होतो. जाम त्याला पण रात्रभर आम्ही ते खूप काय, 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 काय अ, ते ट्राय करायचं बघत होतो.
हां,
पण फायनली आम्ही फक्त तो बँड लावून सगळं सॉल्व्ह केलं.
माझा एवढा मोठा गॉगल,
<chuckles>
कोणता?
तो रेट्रोवाला, तो गॉगल एवढा मोठा, युनिक होता लुक जरा त्याच्यात.
हो हो, त्याच्यात आहे तो. हां, येस. सो या निमित्ताने तुम्ही आता प्रमोशनसाठी फिरताय, कसं चाललंय दोघांचं बॉन्डिंग कसं झालंय? तुम्ही तर पहिल्यांदा या
हो.
हो हो,
गाण्यामुळे भेटलात ना, कसं बॉन्डिंग झालं तुमचं?
चिल एकदम मस्त आहे.
एकदम मस्त, एकदम भारी.
खूप चांगली फ्रेंडशिप झाली.
पहिल्यांदा भेटलोय, पण वाटत नाही असं पहिल्यांदा भेटलोय.
हां, पहिल्यांदा भेटलो शूटसाठी, सो
चांगलं आहे की.
आणि सॉन्गमध्ये केमिस्ट्रीसुद्धा दिसतीये.
तेव्हापासून. हम्म.
दिसतीये. सो यार आता इतके त्याच्यावरती रील्स बनलेत आणि इतकं ट्रेंडिंगला आहे, ऑडियन्सकडनं डी एम्स वगैरे काही आलेत का? लैला तू माझा ल मजनू बन, तू माझी लैला बन, असं काही आलंय का तुम्हाला?
हो, भरपूर येतात कमेंट्समध्ये वगैरे भरपूर असतात.
ओके, काय म्हणाले? एखादी लक्षात राहिलेली?
हां.
नॉर्मली कमेंट्स तेच असतात, अ, लैलासारखी दिसतीये, मग
की चांगली.
जोडी जोडी भारी आहे, युनिक आहे, जोडी भारी आहे, जरा तुझी हाईट जास्तच आहे, असं त्याच्यावरनं खूप बोलतात.
मजनू कुठे रिअलवाला, असे नॉर्मली कमेंट्स असतात. हां.
पण नाही, खरंच छान आहे तुझी हाईट.
हम्म.
आणि रिअलमध्ये कोणाला मजनू किंवा लैला म्हणायची वेळ आली आहे किंवा म्हणाल्या आहेत?
नाही.
नाही, सध्या तर नाही आले, सध्या तर
सांगू शकतास.
नाही, नाही.
नाही.
ओके. सो येस, इतकं गाणं आलंय आपल्या भेटीला, आता पुढे तुम्ही दोघं जण कशात तुम्हाला बघायला मिळणार आहात? काही प्लॅन्स पुढचे?
प्लॅन्स काही तुझे?
प्लॅन्स आहेत, बघायला भेटतील.
काही रिव्हील करायला नाही सांगणार?
नाही नाही, रिव्हील नाही करायचे ते.
डायरेक्ट दिसायला भेटतील चांगलेच मस्त.
हां.
येस. सो मगाशी मी अ, सोनालीला पण विचारलं, जेव्हा गाणं रिलीज होतं आणि अशा मोठ्या गाण्याचा आपण पार्ट आहोत, तर त्या रिलीजच्या दिवशी काय मनात भावना सुरू असते तुमच्या, की कसं जाणार हे लोकांपर्यंत, काय चालू असतं मनात?
लोकांपर्यंत ते पोहोचलं पाहिजे बस एवढं असतं की आपण जेवढी मेहनत घेतो सगळे म्युझिकवाले, हां पूर्ण टीम, सो त्यां पूर्ण पोहोचायला पाहिजे लोकांपर्यंत, बस एवढं असतं आणि त्यांना आवडणार.
पूर्ण टीम तेवढी मेहनत घेते. त्याच्यासाठी सर्वच प्रयत्न करतात आणि भरपूर कंटिन्यू सहा सात दिवस ते मिलियनपर्यंत कसं पोचवणं ह्याच्यामध्ये पूर्ण टीमचा पण हात असतो.
हां, बाकीचे इन्फ्लुएन्सर लोक मदत करतात
हां.
हम्म, बरोबर.
त्यासाठी, स्टोरी टाकणं, रील्स करणं, सो खूप सपोर्ट असतो.
<laughs> भारी आहे. येस.
टेन्शन
तू तेच या व्हिडिओ अल्बममधल्या या सगळ्या इंडस्ट्रीमधल्या लोकांकडनं काय आलंय का तुम्हाला रिस्पॉन्स? तुमच्या मित्रांकडनं वगैरे
हो.
आवडलं म्हणजे त्यांना
सर्वांनाच
सगळ्यांना
आवडलं, खूप
आवडलं.
आवडलं?
आवडलं.
सर्व पर्सनली बोलतात की अ, खरंच खूप छान झालं आहे गाणं, खूप भारी आहे, वाईब आहे सॉन्गमध्ये आणि छान वाटतंय सॉन्ग, दिसते पण त्याच्यात छान आहे.
हां
दोघांची, तुझी हाईट छोटी, त्याची हाईट मोठी, ती केमिस्ट्री पण दिसतीये.
पण क्यूट वाटतं,
हां.
हां
म्हणजे जोडी आवडतीये लोकांना, हे नक्की आहे.
येस. हां.
हां
येस. सो भारी एकदम. आणि आता मला थोडंसं गाऊन दाखवा ना गाणं.
सिंगर तिकडे आहेत,
सोनाली ताई.
असू दे, तुम्ही आता तुम्ही तर ऐकलंच आहे गाणं.
त्यांच्यासमोर आम्ही असं नाही बोलू शकत.
हां, मी तर बोलूच नाही शकत.
चालतं चालतं चालतंय ना सोनाली?
बोलू शकतो. येस.
तुझा आवाज चांगला आहे
माझा?
दोघांनी.
चल घे चल.
अरे यार सोनाली ताई, तिथून तू बोल ना.
हा हा, तिचं झालंय वेगळं, तू पाहिजे
मी नाही, माझं झालं. आता लोक म्हणतील तोल घ्यायचं गेला.
दोन मोठ्याने.
वाट तुझी बघतो या ग,
वाट तुझी बघतो या हार्ट बीट स्किप झाली ना, कसा डगमगतो या ग, ए रोज तुझ्या गल्लीमध्ये वाट तुझी बघतो या ग, हार्ट बीट स्किप झाली ना.
कसा डगमगतो या ग, ए रोज तुझ्या गल्लीमध्ये वाट तुझी बघतो या ग, हार्टबीट स्किप झाली ना.
खरंच झाली हार्ट बीट स्किप.
पुढे
एवढंच आता.
का बरं?
हुक लाईन गा ना.
हा, हुकलाईन.
तुझं तुझ्यासमोर
आता घेऊन आलो तुझ्यासाठी umbrella.
आता घेऊन आलो तुझ्यासाठी अम्ब्रेला, मी तुझा मजनू तू माझी लैला, मी तुझा मजनू तू माझी लैला, तू माझा लब जानू पहिला पहिला, मी तुझा मजनू तू माझी लैला.
तुझ्यासाठी अम्ब्रेला, मी तुझा मजनू तू माझी लैला, मी तुझा मजनू तू माझी लैला, तू माझा लव जानू पहिला पहिला, मी तुझा मजनू तू माझी लैला.
वा वा वा, खूप भारी, खूप भारी. आणि खूप साऱ्या शुभेच्छा आणि असेच छान छान गाणी घेऊन भेटीला या,
Thank you, thank
Thank you, thank you.
आपण परत परत भेटू.
you, thank you.
Thank you so much. गप्पा मारल्याबद्दल.